भागणं झाल्यावर कस कराव हो। वर्षा हो। हो। या बसताव खर्च भागाव लागल की ही खात वाढलं काय उरल शिल्लक मार्ग म्हणून स्वतः बेजार होता आणि म्हण तेवढा हाय चाळीस हजार ती बी माफ होत नाही काय नाही वर्षा या बसताव अंबादास गोविंद पवार तुम्हाला शेती किती आहे पाच एकर करोड व्हायचं एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात बघावं लागल की खर्च भागावं लागेल की कसा खर्च करावं कुठला पैसा याचा आहे का आम्हाला शितीतून उत्पन्न होत असेल उत्पन की उत्पन्न किती आहे ते सगळंच पूर्ण झालंय रोजगारी भलताच ही वाढला रोजगार वाढला बी खात वाढलं आमचं इतकं पोतं चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग एक सोयाबीनची खाताचं था पोत बाराशे रुपयाला मिळते मग काय उरलं आहे शिल्लक महाग शेतात घातल्याला थोडं तिथं जुळून चाललंय म्हणून स्वतः बेजार होता बरं तुम्हाला काही कर्ज किती आहे कर्ज काय अंजी म्हणून तेवढं आहे चाळीस हजार ती बी माफ होत नाही काय नाही वर्ष याल भरताव मुद्दा भरताव आणि उचलता आणि तेच खाताव शेतीवरच अवलंबून आहात का हो दुसरं काहीच नाही का पाणी नाही काय नाही शेतात कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का? काहीच मिळालं नाही शासनाची कुठली मदत कुठलीच नाही हे वय आराम करण्याचा आहे पण एवढं बेजार व्हायला तुम्ही काय करावं भागणं घडल कसं करावं कस नाव मुक्ताबाई अंबादास पवार गाव हाडवती गाव हाडवती शेत पाच एकर आणि मुलगी एक मुलगा एक मला मुलीचं लग्न झाले मुलगा एक हा पुण्याला काय बी काम करते सून लेकर माझ्यापाशी राहतात सून लेकर आणि असं काय काय करून शेती किती म्हणजे कोरड भाऊ आहे कि भिजवायची पिरणीसाठी काय खर्च येतो हो तुम्हाला शेतीला वीस हजार येत असं पण आम्ही काही ते देतो का कसं काय कसं काय करता आम्हाला घडल तसं करतो याच्यात उत्पन्न किती येते तुम्हाला उत्पन्न तीस हजाराचं आमच्यावर काही त्याला होईच ना हाताने केल्याने किती होते हो लोक कशा ना कशाने काढतात आम्ही काय करा ह्याच्या रूपजीविका भागते का तुमची सगळी भाग नाही बघा तर तसंच खाता तसंच करता आता करणं भाग आहे की हा एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टर किंवा बैलानं का पेरणी करत नाही आणि पैसे तेवढे ना कुठली देवा का ट्रॅक्टर करायची पेरणी पेरणी आता का ट्रॅक्टर ना लावता आम्ही कापूस हाताने लावता बैल ठेवायचे नाहीतर आणि बैल त्यांचा हात हल्ला मान आहे त्यांना काही वज्र घ्यायला ना उगा आता बिनीला जायचं काम आहे आमचं बर तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत काही नाही योजना काहीच नाही या वर्षी काही कृषी विभागाकडून काही खत काही काही नाही खात नाही बी नाही काहीच तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करतात आठ वर्ष झाले आठ नऊ वर्ष झालं कठीण झालं काही कर्जमाफी कर्ज माफी काही नाही बन उचलता किती हजार आहे कर्ज तुम्हाला अंजीबा चाळीस हजार ते मालकालाच आहे आणि ते पाच एकर हाय ते बी दोघात आहे शेत मला काही त्या अंजे म्हण नाही पण ह्याच्यावर तुमची उपजीविका भागते का भागे तर तसंच बिनी लजाच भागी नाही हा एवढ्या वयात एवढं तुम्ही बेजार व्हायला हो कशा हो तो तो कशासाठी बेजार व्हायला नातू आहे तर दोन सून हा इथं त्यांना काही शिकवावं आता पोरग बी शिकले बी त्याला काही सरकार नोकरी नाही उगा असंच काम करून खाते ही बी असंच खातील पुढे ह्यांना तर काही करा म्हणून हे उगा बेजार होणार